हे काय आहे? चिंबोऱ्यांसाठी काय?
नाही, माशासाठी.
मग त्यात येतात काय?
नाही, मासे साठवायसाठी.
नाही, मासे.
साठवायचं मग ठेवायला काय?
हा.
मग ते का नाही ठेवलं ते?
का?
आणि काढले नाही अजून.
आम्हाला काहीच नाही, ते वेगळे वेगळे आहेत.
हो काय?
ये
नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी प्रजेश पार्टे तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे आमच्या गावच्या नदीजवळ, ही तुम्हाला मागे दिसते ते, आणि इथे आपण आज मारणार आहोत गळ टाकून मासे. मी एक दोन लाईव्हसुद्धा केले होते मासे मारायचे व्हिडिओ, पण त्याच्यामध्ये कसं लवकर मासा लागत नाही गळाला, त्यामुळे भरपूर वेळ जातो. तास तासभर मी ते लाईव्ह करायला लागले तेव्हा एक दोन मासे कुठे तुम्हाला दाखवायला भेटले. आ हां हां बरं करतो मी. त्यामुळे बोला आज आपण एडिट करून मस्तपैकी छोटासा एक ब्लॉग बनवू आणि मग ते ब्लॉग आपल्या चॅनलला टाकू. असो, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मस्तपैकी व्हिडिओ होणार आहे मासे पकडताना. मी दुसऱ्या खेकड्यांची सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. काळे खेकडे पकडायला जेव्हा सॉरी गेलो होतो तो सुद्धा ब्लॉग टाकला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता जाऊन सबस्क्राईब करा.
समीरच्या तिथं लावली का तिथं सरळ चालत आहे. हा? हा जवळ आहे. हा वाट तरी आहे का आता? आता हे.
पहिले आमच्या गावातली लोक या बाजूला गणपती बुडवायला यायचे, पण आता जो नांदगावचा पूल आहे ना तिकडे जातात धरणाच्या तिथे. पहिले छोटासा एक बंधारा होता नदीला, तिथे आता गणपती बुडवतात. पूर्वी ही गणपतीची वाटायची म्हणजे परंपरेनुसार जिथून गणपती आणायचे चालू झाले आणि मग बुडवायसाठी जेव्हा चालू झालं होतं तो हाच मार्ग आहे जो आम्ही चाललो. आता इकडे येत नाही त्यामुळं ही वाट तुम्हाला अशी दिसेल, पण गणपती बुडवलं इकडे आले असते तर ही वाट स्वच्छ केली असती, कारण की आत्ताच गणपती गेलेत, सात आठ दिवस झाले. असं हे बघ, एवढं मस्त वाटतं नाही बघा. हे भात लावलं आहे आमच्या आप्पा त्यांनी. मित्रांनो, इकडे बिबट्या आला आहे, इकडचे एक कुत्रा पकडला, त्यामुळे इकडे जरा सावध राहायला लागतो आता, कारण की इथेच इथून वर थोडंसं अंतरावर म्हणजे हाकेच्या अंतरावर एक घर आहे, त्या घरातला कुत्रा पकडला. आणि कालचीच गोष्ट मी सांगतो तुम्हाला, म्हणजे नऊ नऊ दोन हजार पंचवीस आज तारीख आहे आणि काल आठ नऊ दोन हजार पंचवीस त्या दिवशी इथे एका बिबट्याने कुत्रा पकडला, मेला तो कुत्रा. इथे पण आम्ही मग म्हणजे हे काल आलेलो ना, तर तिथे पाय असे उठलेले, हे बोलतात की बिबट्याचेच आहेत, आता काय सांगू शकत नाही. पण आहे इकडे भरपूर गुरं वगैरे सुद्धा पकडलेत, त्यामुळे थोडंसं जपून यावं लागतं. इकडे पूर्ण जंगल आहे, मस्त लोकेशन आहे. आता बघा तुम्ही बघालच, नदी आहे मस्त मोठी. चला आता तिथेच भेटू. ही बघा नदी आली, म्हणजे आम्ही नदीजवळ आलो, नदी नाही आली. हे बघा, पहिला आम्ही इथे गणपती बुडवायचो, आता तिकडे वरच्या बाजूला आहे. आता जिथे मासे मारायला जातो ना तिथं काय पोरं पोहतेत वाटतं, पोहतेत. ही आमच्या महाडची पाईपलाईन पाण्याची, आज काम चालू आहे की बघा झालं काय माहिती नाही. बघा इथे गणपती बुडवायचं, नाही तर आपल्याला इकडे जायचं आहे. किती जण आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात जण पोहते तिथं. जिथे मासे मारायचे तिथेच ते बघ सगळं पाण्याची वाट लावली असेल. पोहून नाही, कारण की मासे पाळलेले असतील. <laughs> ही बघा, ही नदी, ह्यामध्ये छोटंसं आहे टप्पू आहे, त्यामुळे तुम्हाला एवढीशी दिसते, पण याच्या पलीकडे पण नदी आहे, म्हणजे पाण्याचा प्रवाह आहे. चलो, तो बोलतोय व्हिडिओ काढतोय मायला. <laughs> याच्यातून जायचं आहे आणि चिकट आहे. हे बघा. तो बोलला चिकट आहे, मोबाईल आतमध्ये ठेव. काल माझी चप्पल इथे तुटली ह्याच पाण्यामध्ये. काल मी लाईव्ह केलेला, बोललो आज आपण एडिट मस्तपैकी ब्लॉग बनवू, छोट्या छोट्या व्हिडिओ क्लिप काढून. तर इथे आतमध्ये न पडला ना तर मोबाईलची पण वाट आणि सगळ्याचीच. इकडून आलो आणि बघा इथे आतमध्ये जायचं आहे.
आज थोडं पाणी कमी आहे, काल पूर्ण ह्याच्यात पाणी होतं भरपूर. बघू हो, तिथे आपल्याला जायचं आहे. आणि ह्यामध्ये इथे खड्डा आहे, झाडांमुळे आपल्याला तर दिसणार नाही, पण इथे खड्डा आहे. उतरायला जमत नाही यार. चला, आज पाणी कमी आहे नशीब. तर काल यातून मला जाताना झालेला.
झालं म्हणजे ना.
काय नाही पाणी, काय नाही. इकडून आलो,
लांब धागा बांधले
आई ग,
हा
कुठं तो त्याला बांधलेला आहे ना,
आलो वरती.
हो हा ओके.
तू घे तो तुझा.
मी काठी पण होते घ्यायची
घातले काय कपडे?
काढ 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 ह्याचा आहे बघ.
करून एक काठी तुमची आहे
तो नांगड्या कुठं गेला?
असू द्या असू द्या.
धागा बांधा पाहिजे. तो गाडीत गेला बघ.
हो सायला होता तर काढ.
काय लागले काय रे? दाखवा मग जरा, माझ्या व्हिडिओमध्ये तरी येतील.
त्या तिथं या इथं आहेत.
कुठे आहे
तो काय घर जाते काय
मित्रांनो? हे बघा, ह्यांनी अगोदर मारलेत असे. हे बघा,
ते पण काठी त्यांची आहे. तुमचा आला गेला बोला.
हे पहिले आलेले ना त्यांनी मारलेत. चला त्यांचे ठेवू, आता आपली सुरुवात करू.
हा मला गाजर नाही काय लागेल.
जाणार पण
त्यांचं काही समजणार नाही बोलतात ते, हो ना?
तो हो तुला बियर द्या.
त्याला काय पिसूट नाही का बघतो
मला पिशवीत दे बघतो.
तो धागा बारीक आहे, मोठा पाहिजे.
मग हा घ्या वापरा औषध मी जरा बांधतो.
दे
हो तो हो तो
तू याच्यात टाकतोस काय? तुला आता एक लागला काय? हो दोन आहेत ते एक आहे.
गेला का आत?
हम्म.
हा ते की त्यांच्यात काय तू
काठी नाही मारा
कुठं ह्याचा तोडला मी पिसूट. ये तू हा काढ काढ.
बारक्याला काढायचं नाही बारक्याला.
दिसत नाही.
धर.
छोटे से गांव में बड़ा इंतजार है.
धर माझं. टाक धर.
तुम्ही किती काय
टाका.
तो टाकशील का आता एक अजून आहे मग उडून सेट कर.
मटे टाकता.
आता नाही उमरी मग अडकून तू नाही तुला मज जोडून
करतो नाही ना.
आणि
मग भारी.
दोन दोन हाताने मारतो. ही मोठी आहे.
त्याला लागली.
तू का मला इच्छा दिसत नको समजा.
हम्म.
आता दोन
नाही नाही अशीच दाखव तू, हात नको हे करू फक्त.
आमचा होती गांडूळ
घे.
धरा.
धरा दी.
लाय तुझा चेहरा नाही घेत मी व्हिडिओमध्ये, <laughs> लाजू नकोस.
फोन फोन कर आता.
आयफोन आहे,
नाही
चुलू आयफोन वाजतोय,
तांदूळ नाही
कधी जाईल. हां हां
नाही झालं.
मासं नाही घ्या.
बरोबर. कोण आहे रे? त्याला कोण हमारे माहिती फसवा हे माझे ते भगवान ते आपण देव म्हटलं दान का नाही
वा त्याने वर दे तो मापा तडका आणि वर हे
जनेले.
दे.
अरे वाम कोणी काढलेली त्याला?
कुठे वाम
ह्यानी कोणी काढलं ना?
कधी?
पडली काय?
दगड आधी फोटो काढीत ना.
कुठं? नाही. माझा काय नाही.